व्हॉइस ओव्हर महावितरणमध्ये सुरू झालेली पुनर्रचना ही ग्राहक आणि कर्मचाऱ्यांच्या हिताची असल्याचं कार्यकारी संचालक परेश भागवत यांनी सांगितलं आहे. कोल्हापूरमध्ये झालेल्या आढावा बैठकीत त्यांनी ग्राहक सेवा सुधारणा, थकबाकी वसुली आणि कर्मचाऱ्यांचा ताण कमी करण्यावर भर द्यावा असं आवाहन केलं. कोल्हापूर परिमंडळातील विद्युत भवन येथे झालेल्या बैठकीत कार्यकारी संचालक परेश भागवत बोलत होते. त्यांनी सांगितलं की पुनर्रचनेमुळे वीज ग्राहकांना अधिक गुणवत्तापूर्ण सेवा मिळेल आणि कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी होईल. अभियंते आणि तांत्रिक कर्मचाऱ्यांना निवडक कामाची जबाबदारी दिली जाईल, ज्यामुळे कार्यक्षमता वाढेल. उच्चदाब ग्राहकांच्या तक्रारी शून्यावर आणाव्यात, वेळेत बिल देऊन थकबाकी वसूल करावी, असंही त्यांनी सांगितलं. शासकीय आणि वाणिज्य ग्राहकांना प्राधान्य, टीओडी स्मार्ट मीटर बसवण्याचे निर्देशही देण्यात आले. या बैठकीत मिलिंद दिग्रसकर, स्वप्नील काटकर, गणपत लटपटे, अमित बोकील, पूनम रोकडे यांच्यासह कोल्हापूर, सांगलीतील अधिकारी उपस्थित होते.